महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा ठाणे शहरात आयोजित करण्यात आली असून या कार्यक्रमाच्या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत या स्पर्धेचं उद्घाटन सत्तावीस फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांनी सांगितले आहे सोमवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये डुमरे बोलत होते या स्पर्धेमध्ये अॅथलेटिक्स फुटबॉल व्हॉलीबॉल हँडबॉल बास्केटबॉल खो खो अशा विविध अठरा क्रीडा स्पर्धांचं आयोजन ठाण्यामध्ये करण्यात आलं आहे स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पोलीस विभागातील एकूण तेरा संघ सहभागी झाले असून त्यामध्ये दोन हजार तीनशे तेवीस पुरुष व सहाशे सहा महिला खेळाडू असे एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी भाग घेतला आहे स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंची घोडबंदर आणि एम ए आर डीच्या क्वार्टर्स येथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे स्पर्धकांच्या स्पर्धेच्या ठिकाणी नियम करण्याकरिता भाणाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे स्पर्धेचे सामने बारा फेब्रुवारी स्पर्धेचे सामने बावीस फेब्रुवारी पासून सुरू झालेले आहेत एक मार्च शनिवारी या सा रहे या स्पर्धेचा समारोप होणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला उपस्थित राहणार आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे बरेचसे आपल्याकडे नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू आलेले नक्की परंतु भारताच्या पोलीस गेम्स मध्ये देखील महाराष्ट्राचा वाटा खूप मोठा असतो आणि बरेचसे खेळाडू महाराष्ट्राचे भारताच्या टीममध्ये देखील आहेत पण मला नक्की संख्या आता संख्या येणार जास्तीत जास्त लोकांनी स्पर्धा ह्या पाहाव्यात ऑनलाईन पाहाव्यात ठाण्यामध्ये असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन पहाव्यात आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन इथं खेळाडूंना प्रोत्साहित पण करावं आणि स्पर्धांचा आनंद देखील घ्यावाच एक त्या ट्रॉफी असतात त्यामुळे काही कॅश प्राईज वगैरे असं नसतं परंतु अत्यंत अत्यंत आमच्याकडे दृष्टी सन्मानाच्या असतात अशा अनेक वर्षांपासून चालत्या ट्रॉफीज आहेत त्या ट्रॉफीज आपण त्यांना देत देत असतो बेस्ट ॲथलीट आणि बेस्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट ॲथलीट पुरुष आणि सर्वोत्कृष्ट ॲथलीट महिला दोन वेगळ्या ट्रॉफीज पण असतात सर्वोत्कृष्ट खेळाडूच्या त्या पण त्या आलेल्या असतात त्यात कॅश किंवा या यापेक्षा या, या सुद्धा हो मान आणि सन्मान हा भाग फार मोठा असतो गॅलरी आपण गॅलरी आपण बांधलेल्या आहेत मंडप टाकलेले आहेत गॅलरीज आहेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे सबसिडाईज रेटमध्ये फ्रूट ज्यूसपासून ते अगदी अल्पहाराची व्यवस्था आहे चहा पाण्याची व्यवस्था आहे बसेसची वगैरे आपण व्यवस्था नाही की खेळाडूंसाठी आपण केलेली आहे जनतेसाठी केलेली नाही परंतु बसेसची व्यवस्था खेळाडूंसाठी आहे पिण्याचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि प्रशासन वगैरे पुरेशा प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण उपलब्ध केलेली आहे त्यांना विनंती करू आपण हो त्याप्रमाणे त्यांना विनंती करू आणि जर शक्य असेल तर आपण नक्की करू कारण सध्या जर आपण पाहिलं तर खूप लोक स्वतःच्या वाहनांनी येत आहेत आणि स्पर्धांमध्ये तशी येत आहेत पाहायला खूप येत येतात पण हे ही संख्या अजून वाढली पाहिजे विशेषतः ठाण्यामध्ये कबड्डी व्हॉलीबॉल हे खूप लोकप्रिय खेळ आहेत खो खो परंपरा आहे ठाण्याची परंपरा पण आहे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंची परंपरा आहे या स्पर्धांना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मला आता नावं सांगता येणार नाही परंतु आहेत नॅशनल लेव्हलला खेळलेले इंटरनॅशनलला गे ले गेलेले पण खेळाडू आहेत पण नक्की संख्या आणि नावं माझ्याकडे आता नाही